हा ना, व्हिडिओ बनवू ना आता इथं. हम्म, जेवण झालं भाऊ, जेवण झालं. हे आता व्हिडिओ काढतो ना रात्रीचा दोन अडीचचा टाईम. चला पाटील, कसे ज- झोपण्याची वगैरे सोय पाहणं करून आणली ट्रॅक्टरमध्ये. आणि सरकार म्हणलं होतं ट्रॅक्टर आणू नका. पाटील दोनच घ्या. मित्रांनो, रात्री दोनचा टाईम आहे आणि जरांगे पाटलांची सभा ही वाशीमध्ये आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन वाजताचा रात्रीचा टायमिंग आहे. दोन वाजता मराठे या फळ मार्केटमध्ये झोपलेले आहे. हे पहा, रात्री दोन वाजेचा टायमिंग आहे. अशा प्रकारे झोपलेले आहे. आरक्षणासाठी यांचा त्याग आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बघा, हे मराठ्यांचे सोय केलेले होते, पाण्याचे टँकर वगैरे. हे बघा, तिकडं स्वयंपाकाचं तिकडं स्वयंपाकाची सोय केलेली होती. रात्री दोनच्या टायमिंगला सुद्धा एवढे मराठे एवढ्या थंडीच्या दिवसात. हे बघा, तिकडं अजून जेवणाची सोय वगैरे चालू आहे रात्री दोन वाजता. तुम्ही याच्यावर अंदाज लावू शकता यांना किती तळतळ आहे आरक्षणाबद्दल. हे बघा, डास मच्छर याच्याशी काही घेणं देणं नाही, फक्त एकच यांच्या टार्गेट आहे डोक्यात, ही फक्त मराठा आरक्षण. त्यामुळं सरकार तुम्ही या गोष्टीवर थोडा विचार करावा. आम्हाला याच्याबद्दल खूप मोठी खेद आहे. हे बघा, पहा सरकार, त्यामुळे लवकर लवकर यांना आरक्षण द्या, यांची सुटका करा. एक मराठा कोटी मराठा.